याच्यामध्ये आहेत 15 बेरीज. या अकाई सोनाचं वैशिष्ट्य काय? या अकाई सोनाचं पहिलं वैशिष्ट्य आहे, हे अकाई सोना 15 बेरीने बनलं गेलंय. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या अकाई सोनाचं जर ओरॅक व्हॅल्यू चेक केल्या तर ह्या ORAC value 208 ORAC value per ml आहेत. मग 208 ORAC value per ml कोणी चेक केल्या? तुमच्या शेजारी जो लॅबवाला असतो त्यांनी नाही, त्यांनी ह्या चेक केल्या. एक USA base अमेरिकाचा आहे, तिथंच फक्त ओरॅक व्हॅल्यू चेक होतात पूर्ण जगामध्ये. तिथनं आपल्याला सर्टिफिकेट मिळालंय ओरॅक व्हॅल्यूचं, जिथे 208 ओरॅक व्हॅल्यू आहेत. मग हे ओरॅक व्हॅल्यू म्हणजे काय? तर ओरॅक व्हॅल्यू म्हणजे ऑक्सिजन रॅडिकल ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे सेल्स असतात त्या सेल्समध्ये जे आपण सांगतो की याच्यामध्ये अणु हे असतात, इलेक्ट्रॉन्स असतात, बरोबर ना, या सगळ्या गोष्टी आणि सेल पेशीवरती काम करतं. तसं या सेल्समध्ये हायर लेवलच्या ओरॅक व्हॅल्यू जर असेल तर खूप चांगलं. तर एका व्यक्तीला पर डे आपल्या जीवनामध्ये रोज सकाळपासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत त्याची बॉडी कमीत कमी 3 ते 5 हजार ओरॅक व्हॅल्यू मागते. किती ओरॅक व्हॅल्यू मागते? 3 ते 5 हजार ओरॅक व्हॅल्यू लागतात. जर या तुम्ही जर घेतल्या तर तुम्हाला बॉडीमध्ये तुम्हाला रोज तुमची बॉडी एकदम ठणठणीत राहील, तुम्हाला आजार जास्त होणार नाही, तुम्ही परफेक्ट राहणार. पण आपल्या जर बघितल्या ओरॅक व्हॅल्यू जास्त कुठनं मिळतात? तर टोमॅटोमधनं मिळतात, काकडीमधनं मिळतात, म्हणजे हिरव्या पालेभाज्या, बरोबर ना, अशा हिरव्या पालेभाज्यामधनं जास्त मिळतात. पण स्वतःला प्रश्न विचारा, आपण दिवसभरात किती भाजी खातो? बरं, जे हिरवे पालेभाजी खातो ह्या पण योग्य आहेत का? त्या फवारणीवाल्या आहेत, बरोबर ना. त्यात शिजवताना आमच्या मॅडम सगळं शिजवलेलं पाणी फेकून देतात, ज्याच्यात जे होतं ते सोडून देतात, बरोबर ना. ते गडबड होती सगळी, टेस्टसाठी आपण परत चुकीच्या पद्धतीने करतो. मग त्यामुळं जे ओरॅक्स पाहिजे ते आपल्या बॉडीला मिळत नाही आणि आपल्या बॉडीचा रोज लॉस होतोय. हळूहळू आपल्या बॉडीचं जीवनमान कमी होत चाललंय. जे 200 वर्ष होतं ते 180 150 वर्षावर आलं, मग 120 वर्षावर आलं, मग ते 100 वर्षावर आलं, मग 80 वर आलं, आता 60 वर आलं असं म्हणतात. पण उद्या पण गॅरंटी नाही, उद्या पण फुगा फुटतो काय? हॅलो, गॅरंटी आहे का? नाही. त्यामुळं याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात खासियत काय, याच्यात 208 ओरॅक व्हॅल्यू आहे. 208 ओरॅक व्हॅल्यू जर म्हटलं तर पर ml म्हणजे 25 ml जर अकाई सोना घेतलं तर किती ओरॅक व्हॅल्यू मिळतील आपल्याला? किती मिळतील? 25 ml गुणिले 208 जर केलं तर तब्बल 5000 पेक्षा जास्त ओरॅक व्हॅल्यू तुम्हाला मिळतात, बरोबर का? मग जो सकाळी उठल्या उठल्या मॉर्निंगला अनिशा 40 याचा 25 ml चा एक पॅक मारल, त्याला दिवसभर काही काळा पाहायची गरज नाही. इतकं सुंदर प्रोडक्ट बनवलं गेलं.
घ्या.
याच्यात पण घेऊ का पाणी? नाही.
नाही, एकाच राहू द्या, काय हरकत नाही. त्या बाजारामधलं एक बिटाडिन नावाचं केमिकल आहे जे बॉडीच्या आतमध्ये रिएक्शन करतं, बरोबर ना? एक 5-10 ml टाकलं तरी काय हरकत नाही.
चमचाभर टाका. आता आपण जे पण अन्न खातो, टाका बस, जे पण अन्न खातो ना ते अन्न तांदूळ म्हणून नाही, हे खाल्ल्यानंतर पेशींपर्यंत इम्पॅक्ट करतं. मग अशी मी सांगितलं पेशी खराब होतात, ते पेशी इम्पॅक्ट करण्याचं काम करतं बघा. ओके, तुम्हाला क्वेश्चन आन्सर याच्यामध्ये क्लॅरिटी होईल. ओके, मग जेवढ्या आपल्या माणसाच्या बॉडीच्या आतमधल्या पेशी ज्या डॅमेज होतात ना त्याचं कारण तुम्हाला इथं दिसेल. आतमध्ये जेव्हा आपण तांदूळ टाकतो ना, हे तांदूळ म्हणजे एक्झाम्पल आपल्या बॉडीला मिळणारं एक न्यूट्रिशन आहे, पण राईट न्यूट्रिशन नाही गेलं तर आपल्या बॉडीच्या आतमधल्या पेशी पण डॅमेज होतात. जसं याच्यामध्ये जर का बघितलं तर काळ्या प्रकारचे तांदूळ पडलेले तुम्हाला दिसतील. आणि अँटीऑक्सिडंट जर का रोज बॉडीच्या आतमध्ये गेलं 10 ml च्या स्वरूपात, बघा आपला आकाई सोना आहे, आकाई सोन्याच्या आतमधले जर का 10 ml जर का आपण रेग्युलर वापरलं, किती ml?
10 ml.
कुठल्याही हेल्दी माणसाने जर का रेग्युलर जर का 10 ml वापरलं, फास्टमध्ये करा, 10 ml regular बॉडीच्या आतमध्ये गेलं तर त्याचे बेनिफिट्स काय मिळतात? आपली बॉडी क्लिनिंग करण्यामध्ये आणि अँटीऑक्सिडंटचा जर का सोर्स बॉडीच्या आतमध्ये गेला तर आपल्या बॉडीची रोगप्रतिकारक शक्ती वाढणं आणि त्यासोबत बॉडीच्या आतमध्ये जे पण नंबर ऑफ आजार वाढतात, डिसीज वाढतात, त्याला रिकवर करण्याचे काम आणि जबरदस्त लेवलचं इम्प्रूव्ह करण्याचे काम आहे. दिसतंय तुम्हाला? जेवढी बॉडी डिटॉक्सिफाय झाली, जेवढी बॉडी टॉक्सिन आली त्याला डिटॉक्सिफाय करण्याची ताकद प्रोडक्टने केली. दिसतंय तुम्हाला? तांदूळ परत तुम्हाला पांढरे झालेले दिसतील. Okay okay, next.